सूर्यवंशी यांची जी याचिका हायकोर्टामध्ये दाखल करण्यात आली होती, त्याचा आज जे आहे इंटेरियम ऑर्डर त्याच्यामध्ये झालेली आहे. त्या इंटेरियम ऑर्डरमध्ये पहिल्यांदा कोर्टाने शासनाची बाजू फेटाळली आहे आणि ती म्हणजे की सोमनाथ साळुंकेंना हार्ट अटॅक झाला असं जे सरकारचं वजन होतं ते फेटाळण्यात आलेलं आहे. मॅजिस्ट्रियल रिपोर्ट जो आहे तो मॅजिस्ट्रियल रिपोर्ट ग्राह्य धरण्यात आलेला आहे आणि कस्टोडियल डेथ झालेला आहे हे त्याच्यातलं मान्य करण्यात आलेलं आहे. दुसरं, त्यांनी कोर्टाच्या निर्णयामध्ये जे म्हटलेलं आहे की आतापर्यंत असणारं FIR जे दाखल केल्या जात नव्हती, तर कोर्टाच्या आदेशामध्ये एक आठवड्याच्या आतमध्ये FIR दाखल करा आणि FIRचा जो आधार आहे तो सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईचा जो अर्ज आहे त्यालाच आधार धरून FIR दाखल झाला पाहिजे असं नमूद करण्यात आलेलं आहे. तिसरी गोष्ट त्या ठिकाणी नमूद करण्यात आली आहे ती म्हणजे SP ला डायरेक्ट देण्यात आलेले आहेत की त्यांच्या ताब्यामध्ये आणि इतर ह्यांच्या ताब्यामध्ये असणारी कागदपत्र DYSP जे आहेत ते DYSPच्या ताब्यामध्ये देण्यात यावं असेही ते आदेश त्या ठिकाणी काढण्यात आलेले आहेत. चौथं सगळ्यात महत्वाचं जे आहे आणि ते म्हणजे कस्टोडियल डेथमध्ये मॅजिस्ट्रियल इन्क्वायरी झाल्यानंतर पुढे काय करायचं या संदर्भातला कायदाही नाही, डायरेक्शनही नाही आणि कुठल्याच गोष्टीचं नाही. या संदर्भातला असणारा प्रश्न कोर्टाने खुला ठेवलेला आहे. या इंटेरियममध्ये त्यांनी असणारा कुठलंही वक्तव्य केलेलं नाही. दोन्हीही पक्षकारांना ॲडिशनल ॲफिडेव्हिट दाखल करायचं असेल तर त्यांनी ॲडिशनल ॲफिडेव्हिट दाखल करावं असं त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे आणि 30 जुलैला हिअरिंगला ठेवून टाकलेला आहे. तेव्हा आम्ही असणारा मानतो की 30 तारखेला जी नियमावली नाही ती कदाचित नियमावलीचा मुद्दा आम्ही नेमणार म्हणजे प्रेस करणार आहोत, ती नियमावली तयार करून घेण्यासाठी. दुसरा जो मुद्दा आमचा त्याच्यामधला राहणार आहे तो म्हणजे की हे कस्टोडियल डेथ असल्यामुळे इन्क्वायरी नुसती पोलीसवरती सोडून चालणार नाही. जर जो कस्टोडियल डेथ झालेला आहे तो कोर्टाच्या आदेशाने झालेला आहे, त्याच्यामुळे कायदेशीर तो कोर्टाच्या अधीन आहे असं नमूद केलं पाहिजे. आणि कोर्टाच्या अधीन असेल तर इन्क्वायरी सुद्धा कोर्टाच्या अधीन राहूनच ती केली पाहिजे आणि कोर्ट त्याच्यावरती सॅटिस्फाय आहे की नाही हा सगळ्यात महत्वाचा आहे आणि म्हणून कोर्टाने त्याला मॉनिटर करावं अशा रीतीचे आम्ही असणारा 30 तारखेला त्याच्यामध्ये मांडणार आहोत. आणि ते असं झालं तर मी असं म्हणेन, कस्टोडियल डेथ गेल्या 40 वर्षाचा इतिहास आपण असताना पाहिला तर 2-3 टक्क्याच्या वरती कन्व्हिक्शन झालेलं नाही अशी असणारी परिस्थिती आहे. मी असताना मानतोय की ही जर नियमावली झाली तर कस्टोडियल डेथचा असणारा कन्व्हिक्शन फार मोठ्या प्रमाणात देशाभरामध्ये वाढेल आणि त्याच्याच बरोबर कुठलाही पोलीस अधिकारी गैरवर्तन जेल पोलीस स्टेशनमध्ये कस्टडीमध्ये असल्याबरोबर करणार नाही याची खात्री त्या ठिकाणी येईल. आणि म्हणून ही केस आम्ही असणारा शेवटपर्यंत त्या ठिकाणी लढणार आहोत. मी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईचे असणारं कौतुक करतो. याचं कारण कोर्टाचं जजमेंट आपण असणारं वाचलं तर त्या जजमेंटमध्ये काय काय ऑफर्स तिला देण्यात आल्या सरकारकडून, पोलीस स्टेशनमधून आणि तिथल्या इन्क्वायरी ऑफिसर्सचा काही जणांची नावं सुद्धा कोर्टाने त्या ठिकाणी घेतलेली आहेत. ते सगळं नाकारून तिने कोर्टासमोर आणि मॅजिस्ट्रेट समोर जे सांगितलं की मला माझ्या मुलाला न्याय पाहिजे, मला वाटतं हीच भूमिका इतर सगळ्या पक्षकारांची राहिली तर मी असताना मानतो की कन्व्हिक्शन रेट जो आहे या देशामध्ये वाढायला सुरुवात होईल, नाही तर कॉम्प्रोमाइज व्हायला आपण जे बघतो त्याला असणारा वेळ लागतोय. आम्ही या निर्णयाच्या बाजूने आहोत, समर्थन आहोत आणि एका प्रकारचं कस्टोडियल डेथच्या संदर्भातलं लीगल मॅटर्समध्ये कन्क्लुजनला आणलं पाहिजे त्या दृष्टिकोनातून एक पाऊल पडलं असं आम्ही त्या ठिकाणी मानतोय. आपण आता विचारा.
काय ऑफर होत्या त्याच्यामध्ये, कोणी कोणी दिल्या होत्या, त्या अधिकाऱ्यावर काही कारवाईची मागणी करणार?
माझ्या अंदाजानं त्याच्यामध्ये नमूद केल्यानंतर ती इन्क्वायरीचा भाग होणारच त्याच्यामध्ये, कारण एका दोघाचं नाव त्याच्यामध्ये आहे की यांनी एवढे एवढे ऑफर्स दिलेले आहेत, त्याच्यामुळे असणारं त्याची इन्क्वायरी होणार.
म्हणजे पैशाच्या होत्या,
पैशाच्या होत्या, नोकऱ्याच्या होत्या, जमिनीच्या होत्या, आणि सगळंच कोर्टाने नमूद केलेलं आहे.
दबाव कोणाचा होता? राजकीय पक्षाचा होता?
नाही, राजकीय पक्षांचा एवढा नाही आहे, पण शासनाचा होता एवढं मी त्या ठिकाणी म्हणेन.
तुम्ही SITची मागणी केली होती, त्याबद्दल काय आलंय का?
ते अजून माझ्या अंदाजानं आता फक्त पेपर्स हँडओव्हर करायला सांगितलेले आहेत, FIR नोंदी करायला सांगितलेली आहे. या तीन गोष्टी झाल्यानंतर 30 तारखेनंतर माझ्या अंदाज त्याच्या पुढच्या ऑर्डर येतील असं मी त्या ठिकाणी मानतोय. चला, thank you. Hindi. Somnath Suryavanshi इनकी जी कस्टोडियल डेथ हुआ था उसके बारे में रिट पिटीशन और बम्बई हाई कोर्ट के औरंगाबाद बेंच के सामने दाखिल की गई थी, पेश की गई थी. उसकी सुनवाई हुई और आज सुबह जो है इंटीरियम ऑर्डर कोर्ट ने दे दी है और उस कोर्ट के ऑर्डर में उन्होंने ये कस्टोडियल डेथ है इसको माना है और राज्य सरकार और पुलिस दोनों मिलके ये हार्ट अटैक का मामला है ऐसे जो पेश कर रही थी उसको खारिज किया है. ये मैं समझता हूं कि एक सबसे बड़ा बड़ा पहला विजय है, ऐसा मैं मान के चलता हूं. दूसरी बात, यहां पर जो है कोर्ट ने ये भी मान लिया है कि सोमनाथ सूर्यवंशी ये कोर्ट के ऑर्डर से ही अंदर थे, इसलिए कोर्ट की जिम्मेदारी बनती है कि उसको न्याय दे. ये मैं कहूंगा कि सबसे बड़ी एक बात हुई है, क्योंकि 70 साल के कस्टोडियल डेथ जहां पर हुआ है वहां किसी कोर्ट ने इस बात को माना नहीं है कि हम लोग की ऑर्डर की वजह से ही वो व्यक्ति पुलिस के कोर्ट के हिरासत में है और देखभाल के लिए उन्होंने पुलिस के पास दिया, इंक्वायरी के लिए पुलिस के पास दिया है. असलियत में वो कोर्ट के दायरे में ही है, कोर्ट के ऑर्डर्स के अंदर है. मेरे ख्याल से ये बात जो मानी गई है, ये मैं समझता हूं कि अभी जो कस्टोडियल डेथ होगा, उन सभी कस्टोडियल डेथ में कोर्ट की जिम्मेदारी रहेगी कि उसको न्याय देने की, ऐसा मैं मानता हूं वहां पर. तीसरी बात जो सबसे बड़ी बात है, मैं यहाँ पर कहना चाहता हूं, वो ये है कि एफआईआर रजिस्टर करने की ऑर्डर, और वो भी एक हफ्ते में रजिस्टर करने की ऑर्डर दी है. और उस एफआईआर का जो बुनियाद होगी, पिटिशनर जो है सोमनाथ सूर्यवंशी की मां है, उसने जो निवेदन दिया है उसी निवेदन को सामने रखते हुए एफआईआर नोंद करना होगा मुंडा पुलिस स्टेशन को, ऐसे कोर्ट ने वहां पे आदेश दिए. चौथा आदेश जो है वहां पर, उसमें एसपी से आदेश दिया है कि सभी कागजात जो है वो डीवाईएसपी जो है उस डीवाईएसपी के कब्जे में देने के लिए कहा है. एक तरीके से एसपी के ऊपर कोर्ट का कम भरोसा है, ऐसा दिखाई देता है. मैं ये मान के चलता हूं कि ये जजमेंट जो है ये लंबे अरसे तक यहाँ पर चलेगा. ये इंटीरियम जजमेंट है करके कोर्ट ने कहा है. 30 तारीख को, 30 जुलाई को दोबारा इस पे सुनवाई होगी कि हमने जो पहले मांग की थी वहां पर कि एसआईटी होनी चाहिए. दूसरा जो है, कोर्ट ने ही इंक्वायरी ऑफिसर की नेमणूक होनी चाहिए, उसकी अपॉइंटमेंट होनी चाहिए. और तीसरा जो है वो कोर्ट को पहले वो दिखाए और बाद में उसकी जो रेगुलर कोर्ट चलेगा उसको पेश किया जाए है. मेरे ख्याल से उस पर सुधार लाने के लिए ये केस काफी बड़ी अहमियत रखती है, ऐसा मैं मान के चलता हूँ.